सरपंच हत्या प्रकरण, एसपींची उचलबांगडी तर आरोपींना मोक्का. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणाने दोन दिवसांपासून हिवाळी अधिवेशन गाजत आहे. आज या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. या खून प्रकरणाचा जो कोणी मास्टरमाइंड असेल त्याच्यावर कारवाईचे आश्वासन त्यांनी दिले. त्यांनी बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी मोडीत काढण्याचे आश्वासन दिले. तर या प्रकरणातील सर्व आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा लावण्यात येणार असल्याचे सभागृहात सांगितले. तर बीडच्या पोलीस अधीक्षकांची बदली करण्याचे आदेश दिल्याची माहिती त्यांनी दिली. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरातच नव्हे तर देशभरात उमटले. विधानसभेतही विरोधकांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर आता बीडच्या सत्ताधारी चार आमदारांनीही आक्रमक होत आरोपींना अटक करून या घटनेतील मास्टरमाइंड कोण याचा तपास करण्याची मागणी केली आहे. आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस, केजच्या भाजपचे आमदार नमिता मुंदडा, माजलगावचे राष्ट्रवादीचे प्रकाश सोळंके, गेवराईचे राष्ट्रवादीचे आमदार विजयसिंह पंडित यांनी विधानसभेत हत्या प्रकरणावरून अतिशय आक्रमक भूमिका घेत या प्रकरणात कठोर कारवाई करण्याची मागणी केली. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप होत असताना पक्षातील आमदारांनीही याच प्रकरणावरून सरकारलाच घेरले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha T V आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.